नवी मुंबई पोलीस आयुक्त अंतर्गत नशामुक्त अभियान सर्वत्र राबवला जात आहे. याच अनुषंगाने कळंबोली केमिस्ट असोसिएशन व विसपुते फार्मसी कॉलेज पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त कळंबोली जनजागृती अभियान अंतर्गत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कळंबोली सुधागर शाळेजवळून निघालेली ही रॅली आई माता मंदिर पर्यंत काढण्यात आली. या रॅलीला सर्वच राजकीय पक्षाचा पाठिंबा लाभला. कळंबोली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे आयोजन करण्यात आले होते.
अंमली पदार्थ टाळा,
आपले जीवन,
अंमली पदार्थ टाळा.
आपले जीवन सांभाळा.
अ, माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई शहर श्री मिलिंद भारंबे सर आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन श्री मोहिते सर यांच्या नेतृत्वाखाली हे नशामुक्त नवी मुंबई हे मिशन अविरत चालू आहे. त्याचाच भाग म्हणून अ, आज हे अ, नशामुक्त अ, अभियानाच्या अंतर्गत रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये दोन बाबी आहे. एक प्रतिकात्मक म्हणजे घडू न देणे अ, आणि दुसरे सुधारणात्मक त्यांना पुनर्वसन करणे. या अनुषंगाने अ, शहरातील सर्व राजकीय अ, पक्षाच्या अ, का- नेत्यांची एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यांची मतं जाणून घेण्यात आली होती आणि त्यांनी जे दिलेल्या निर्देश सूचनेनुसार आणि आजची ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच हे अ, कळंबोली शहर फार्मसिस्ट असोसिएशन यांच्या माध्यमातून नशामुक्त नवी मु- अ, कळंबोली हे अभियानात राबवण्यात आले. निश्चितच आजच्या रॅलीमध्ये सर्वांनी चांगल्या प्रकारचा सहभाग दर्शवलेला आहे आणि एक स्टेटमेंट मिशन म्हणून नशामुक्त कळंबोली शहर हे करण्यासाठी प्रत्येकजण आपण हिरिरीने भाग घे घेणार आहेत आणि तसं त्यांनी आश्वासनं दिलेलं आहेत. तरी या आपल्या शुभकार्यासाठी अ, सर्वांचं जे मला मार्गदर्शन लागले, प्रत्येकता अ, लोकप्रतिनिधीचे मी इथं नाव घेऊ शकत नाही, कारण विविध पक्षाचे विविध समाज सुधारक आणि राजकीय कार्यकर्ते या ठिकाणी आहे. निश्चित माझ्याबरोबर हे शहर आहे त्यांचं आहे आणि त्यांची पण ती जबाबदारी निश्चित त्यांची आहे आणि निश्चित ते पार पडू असे मला वाटतं.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.